Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
बंजारा समाजाचा खुलताबाद शहरात एल्गार ह्या मोर्चाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. खुलताबाद तालुक्यातील बंजारा समाजाचे तांडे मुख्य वस्तीपासून वेगळे वसलेले असले तरीही लोकसंस्कृतीचे एकात्मतेचे दर्शन देतात. मात्र देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले तरी बंजारा समाज अनुसूचित जमाती या आरक्षणापासून वंचित आहे. आता आरक्षण घेतल्याशिवाय समाज थांबणार नसल्याचे प्रतिपादन माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी शुक्रवारी खुलताबादमध्ये केले. खुलताबाद तालुक्यातील गौर बंजारा समाजातर्फे शुक्रवारी आरक्षण मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून या मोर्चाला बारा वाजेच्या सुमारास सुरुवात झाली. तहसील कार्यालयाबाहेर या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्यासह समाजातील विविध प्रतिनिधींनी आरक्षणाबाबत आपली भूमिका समाजासमोर मांडली. यानंतर समाजातर्फे विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना देण्यात आले. हैदराबाद गॅझेटनुसार राज्यातील गोर बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसाठी खुलताबाद तालुक्यातील सकल गोर बंजारा समाजातर्फे शुक्रवारी एल्गार मोर्चा काढण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी मुन्नीर अब्बास शाह, छत्रपती संभाजीनगर.
मला सांगायचं आहे का औरंगाबादमध्ये मोर्चा होणार आहे चौदा तारीखला, तर आमची खूप पब्लिक मोठी राहणार आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि सतरा तारीखला आम्ही आमचे खासदार साहेब बोलले का मुंबई येथे आम्ही मेरा मागणार आहोत. आमची परंपरा आहे जी दिवाळी आहे ती मेरा मागतात आणि गोवर्धन पूजन करतात, ते आम्ही तिथं साजरा करणार आहोत. कुठे? मुंबई. तर माझ्या बांधवांना आणि बहिणींना एकच विनंती आहे, मुंबईमध्ये आपल्याला मेरा मागायचा आहे, मेरा, आणि गोवर्धन पूजन तिथं करायचं आहे सतरा तारीखला मुंबईला आणि चौदा तारीखला औरंगाबादला. तर आणि एवढं करूनही आपल्याला जर आरक्षण भेटला नाही तर दिल्ली सुद्धा आपल्याला जाम करायची आहे आणि बंजारा समाज हा खूप मोठ्या संख्येने दिल्ली पण जाम करायच्या याच्यात आहे, तयारीमध्ये आहे. जय सेवालाल.
बरं, काय नाव?
प्रतिभा चव्हाण, औरंगाबाद, संभाजीनगर.
महाराज, आजच्या मोर्चाचा काय विषय होता?
हा, ते बोला. आजच्या मोर्चाचा विषय म्हणजे जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर आरक्षण दिलं या सरकारनं.
कोणत्या गजेट अनुसार म्हणतात तुम्ही? हैदराबाद निजाम आहे
हैदराबाद गॅजेट नाही, हा आता
त्याला आदिवासी समाजाचा विरोध आहे ते
नाही, आदिवासी समाजाचा विरोध असायला काही कारण कारण कारणच नाही, कारण बंजारा समाज हा पहिला आदिवासीच आहे.
गजेट अनुसार ते चालत नाही म्हणतात.
रानात वनात राहणारा बंजारा समाज आहे, दर्या खोऱ्यात राहणारा बंजारा समाज आहे. आणि आमचा जो काही साडेतीन जे पाच टक्के असेल त्याचीच आमची मागणी आहे. आम्ही सरकारला काही जास्ती मागणी करायचा काही विषयच नाही, कारण आदिवासी समाजाचा एस टी आरक्षणाला धक्का न लावता आमचाच आरक्षण आम्हा आमच्यामध्ये जे काही घुसखोरी झालेली आहे, जे काही हे झालेले आहेत, जर आम्ही आम्हाला जर या संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीसनुसार जर आम्हाला या संविधानिक अ आणि ब ब गट जर काढून दिलं समजा तर आमचं आम्हाला भेटून जाते. त्या कोणत्याही कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता ब गटमध्ये बंजारा समाज सगळे आयोगाचे सकारात्मक अहवाल आहे, हे सरकारला द्यायला काही अडचण नाही.
आता सरकार तुमचं मान्य कितपर्यंत आणणार? सरकार तुमचे मान्य केव्हापर्यंत स्वीकारणार आहे का?
नाही, आता कसं आता पूर्ण महाराष्ट्रभर हे जन आंदोलन, या आंदोलनाचा कोणीही नेता नाही, हे उत्स्फूर्त तांड्या तांड्यातून जंगलामधून निघालेला हा शिकारी लोक आहेत. हे आता शिकार करून खाल्याशिवाय राहणार नाही.
चालेल, आपलं नाव सांगा मला.
धर्मगुरू कबीरदास महाराज, पोहरादेवी.
चालेल, धन्यवाद.
इतर राज्यामध्ये एस टीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही व्ही जे एन टीमध्ये आहे. तसे आमचे भरपूर पुरावे या आमचे भरपूर पुरावे आहेत. हैदराबाद गॅजेटियरमध्ये आहे, त्याच्यानंतर बापट आयोगमध्ये आहे, असे भरपूर आयोग आहे की त्यांनी बंजारा समाजाला एस टी आरक्षण देण्याची शिफारस केलेली आहे.
आदिवासी काही आदिवासी संघटनांनी अ, विरोध पण दर्शवला आहे.
मला आदिवासी बांधवांना सांगायचं आहे की आपण हे ट्रोल करू नका. आमची लढाई शासनासोबत आहे, आदिवासी समाजासोबत नाही. आमची सरकारला मागणी आहे की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लागता एस टी बी प्रवर्ग तयार करावा आणि एस टी बी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावा. आमचे महंत, आमचे जे काही प अधिकारी आहेत संघटनेचे, त्यांची सुद्धा हीच मागणी आहे आणि आम्ही जी मागणी केलेली आहे ती एस टी बी प्रवर्गामध्ये केलेली आहे. आम्हाला आमच्या बांधवांचं आरक्षण नकोय.
सरकारचा प्रतिसाद कसा आहे?
सरकारचा प्रत्येक प्रत्येक ठिकाणी, जसं की आमचा हा जो लढा आहे हा सामाजिक लढा आहे, याच्यामध्ये आम्हाला नेते मंडळी कोणी नाही आहे. याच्यामध्ये ज्या आमदाराने, बऱ्याचशा आमदाराने पाठिंबा दिलेला आहे, पत्राच्या स्वरूपात दिलेले आहे, ते आमच्या कमिटीकडे जमा आहेत.
खुलताबाद शहरातून दिलेला आवाज अ, सरकारपर्यंत पोहोचेल?
पोचावाच लागेल, कारण की आता विषय हा दिल्लीपर्यंत पोहोचावा लागेल साहेब. कारण की यानंतर आमचा जो आहे हा खुलताबाद तालुक्याला मोर्चा होता, यानंतर आम्ही जे आमचा बंजारा समाज तांड्यावर राहतो आणि ऊस तोडीला जातो, तर इथून पुढे जो समाज आमचा आहे ऊस तोडण्यावर बहिष्कार घालणार आहे. आमचा एकही ऊस तोड बांध कामगार जाणार नाही जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही. आणि चौदा तारखेला आमचा विभागीय आयोग विभागीय मोर्चा आहे आणि पुढच्या सतरा तारखेला, येणाऱ्या सतरा तारखेला आम्ही मुंबईत घुसतोय.
मुंबईची तयारी पूर्ण आहे?
पूर्ण तयारी, पूर्ण तयारी.
मुंबईनंतर दिल्ली.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.